मुंबई नाका येथील दादासाहेब गायकवाड सभागृहात युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत नाशिकमधून महाराष्ट्र स्वाभिमान सभेला सुरुवात करण्यात आली. या सभेच्या निमित्ताने नाशिक शहरासह जिल्ह्यातील शिवसेनेचे अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांचा त्या निमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश झाला. महाराष्ट्र स्वाभिमान सभेला युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, खासदार राजाभाऊ वाजे, माजी जिल्हा प्रमुख दत्ता गायकवाड, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार योगेश घोलप, इक्बाल नाना शेख यांच्या उपस्थितीत नाशिक रोड येथील कैलास बाविस्कर, हाजी बशीर, देवेंद्र सोनवणे, दीपक जाधव, नंदलाल पाटील, रवींद्र बेलेकर, दिनेश जाधव, एजाज शेख, कृष्णा दाभाडे आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांचा यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश संपन्न झाला. यावेळी युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी प्रवेश केलेल्या नवनिर्वाचित पदाधिकारी कार्यकर्त्यांचा सत्कार केला. तसेच महाराष्ट्र स्वाभिमान सभेत लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगले यश प्राप्त झाले असून महाराष्ट्र स्वाभिमान सभेच्या निमित्ताने युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे यांनी आपले सरकार आल्यावर लाडकी बहीण योजनेत वाढीव रकमेसह बहिणींना सुरक्षा पुरवण्याचाही शब्द उपस्थित महिलांना दिला. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते तसेच नाशिक रोड येथील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. N C N news साठी प्रतिनिधी अभिषेक ताकटे, नाशिक।